संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला संस्थास्तरीय तंत्रप्रदर्शनीचे आयोजन केले गेले. त्याची काही क्षणचित्रे या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे. I T आयच्या पेंटर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी अत्यंत कल्पकतेने संत जगनाडे महाराजांची प्रतिमा साकारली. वेगवेगळे पोस्टर तयार केले. प्रत्येक ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांचा इथे नवनवीन कल्पनांचा आविष्कार बघायला मिळाला आणि त्याचीच ही क्षणचित्रे. समाजोपयोगी जे प्रोजेक्ट आहेत ते turner, machinist, grinder, tool and die maker, aeronautic structure equipment fitter आणि बरेचसे ट्रेड. असा कुठलाही ट्रेड नाही की ज्यांनी आपल्या नवनवीन कल्पना आणि समाजातील ज्या काही समस्या आहेत त्या कशा सॉल्व करता येईल या प्रोजेक्टच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांनी आपलं सादरीकरण केलं. हा रेस्टॉरंट ऑटोमेशन रोबोट त्याचं प्रात्यक्षिक दाखवताना प्रशिक्षणार्थी.
ॲसिड बॅटरीमधून कन्व्हर्टरला करंट गेलेला आहे. आता लिथियम बॅटरी स्टार्ट होणार. लिथियम बॅटरीपासून करंट जाणार. लिथियम बॅटरीकडून करंट गेलेला आहे डी सी कन्व्हर्टरला. कन्व्हर्टर कन्वर्ट करून ते मोटार जनरेटर टूला येणार. मोटार जनरेटर टूमधून गिअरबॉक्सला येणार. गिअरबॉक्समधून ट्रान्समिशन येणार. ट्रान्समिशनमधून ट्रान्समिशन चक्क्याला पॉवर देणार. हे फुल्ली ऑटोमॅटिक आहे, ई व्ही मोडमध्ये आहे. आता बॅटरी डिस्चार्ज झाल्यावर, चालता चालता बॅटरी डिस्चार्ज होते, त्याला चार्ज कशी करायची? तर ते इंजिनची पॉवर, इंजिन पॉवर जनरेट करते. त्या पॉवर जनरेट करून मोटर जनरेटरला देते. मोटर जनरेटर लिथियम बॅटरी कन्व्हर्टरला जाऊन कन्वर्ट करून लिथियम बॅटरीला चार्ज करतात.
मुवमेंट दे, मुवमेंट दे, मुवमेंट दे. हे मुवमेंट देणार आहे. इकडे इकडे दाखव. थांबा, फिरव, माझ्याकडे फिरव, फिरव, फिरव. जाऊ दे मागे, मागे जाऊ दे.
व्हॉट्सअप करू का?
जाऊ दे समोर. जाऊ दे मागं, जाऊ दे, या जागेवर येऊ दे इकडे.